आई, आज काय स्पेशल?
आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा म्हणजे आपल्या कोळ्यांचा सण. आज दर्यादेवाची पूजा करायची आहे. मग नारळी भात करूया.
हा, चालेल.
नारळी भात बनवण्यासाठी मी ते एक वाटी बासमती तांदूळ घेतले होते आणि अर्धा तास पाण्यात भिजत घातले होते. नारळी भात बनवण्यासाठी मी ते एक ओलं नारळ घेतलेलं आहे. त्यातलं अर्धी वाटी नारळाचं दूध काढून घेऊया आणि अर्धी वाटी चव बनवण्यासाठी ठेवूया. एका कॉटन कपड्याच्या मदतीने आपण हे नारळाचं दूध काढून घेऊया. त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता बारीक कापून घेऊया. आता आपण अर्धी वाटी नारळाच्या दुधात केसर घालूया. एकीकडे आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये साजूक तूप घालूया, लवंग, दालचिनी आणि भिजत घातलेला बासमती तांदूळ घालूया. हे आपण चांगलं परतवून घेऊया. जोपर्यंत ह्यातलं पाणी नाहीसं होत नाही तोपर्यंत आपण परतवून घेऊया. आता यामध्ये गरम करून नारळाचं दूध घालूया. त्यानंतर केसर दूध घालूया. भाताला छान अशी चव येण्यासाठी चिमूटभर मीठ घालूया. सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. भाताला उकळी आल्यावर त्यावर दहा मिनिटे मंद आचेवर भात शिजवून देऊया. तुम्ही इकडे बघू शकता, मस्त असा आपला बासमती तांदूळ फुलला गेला आहे आणि कढईला अजिबात चिकटला नाही आहे. आपला हा भात मस्त असा शिजला गेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण नारळाच्या चवची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालूया. तूप वितळलं की त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालूया. तुम्हाला जर गूळ जास्त हवा असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर एक वाटी ओला नारळाचं खीस आणि पाव वाटी बेदाणे घालूया. हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. नंतर त्यात एक चमचा वेलची पूड घालूया. आता सगळ्यात शेवटी तयार केलेला हा भात घालूया. इकडे आपला भात घालून झालेला आहे. आता आपण पळीच्या मदतीने सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. साहित्य एकजीव करताना गॅस बंद करा आणि पूर्ण एकजीव करून झालं की त्यावर पाच मिनटं मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून देऊया. तुम्ही बघू शकता, मस्त असा आपला नारळी भात तयार झालेला आहे. एकदम सुटसुटीत मोकळा राईस तयार झालेला आहे आणि खाताना घशाला अजिबात कोरडा लागत नाही, एकदम रसरशीत लागतो आणि झटपट तयार देखील होतो. तुम्ही जर असा नारळी भात घरी बनवलात तर नक्कीच सर्वांना आवडेल. आमच्याकडे नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळी भात, ओल्या नारळाची करंजी असे गोड पदार्थ बनवले जातात. तुमच्याकडे कोणते कोणते गोड पदार्थ बनवतात नारळी पौर्णिमेच्या दिवशी हे मला नक्की कमेंट करून सांगा. नारळी भाताची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तुम्हा सर्वांना आमच्या कोळी बांधवांकडून नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.